आणि ज्या ज्या मंडळींनी आपल्या चॅनलला सपोर्ट केला आहे तर खूप खूप धन्यवाद. मी खूप खूप आभार मानतो. म्हणजे तर
ये बाजूला व्हायचा. हा.
तर ज्या ज्या मंडळींनी आपल्या चॅनलला सपोर्ट, आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. तर आता इथे आपण बसलेलो आहे आणि म्हणजे आपण लाईव्ह आहे ते म्हणजे तुम्हाला सांगायचं.
बिग बॉस लागला बघ.
आणि मंडळी तुम्हाला सांगायचं तर आपण संध्याकाळी, थांबा दोन मिनटं, आपण संध्याकाळी किती वाजता मंडळींनो, पाच वाजता मंडळींनो आपण संध्याकाळी दररोज लाईव्ह आणि आपलं लाईव्ह आपलं चालू होईल संध्याकाळी पाच वाजता. तर लाईव्ह शूटिंग बघायला तुम्ही विसरू नका आपल्या चॅनलवरती. आणि हा आता आपण छोटीशी क्लिप केलेली लाईव्ह, तर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, नक्कीच प्रेम देत राहा असे मी आशा करतो. आणि थोडासा आपल्या फोनचा प्रॉब्लेम आहे, व्हिडिओ वगैरे होत नाहीत, तरी पण मी शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकतो, कारण तुम्ही जर बघितला ना आपले ते व्हिडिओ काय फायदा म्हणजे तुम्हाला एंटरटेनमेंट करायसाठी मी हे व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती, जसे की तुम्हाला खूप आवडतात आणि तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट पण करता, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपली ब्लॅकी पण इथं आहे बघा, ब्लॅकी ब्लॅकी तर बघू शकता ब्लॅकी आपली झोपलेली आहे. आता एवढं पण आपल्या लाईव्हमध्ये सहभागी होत नाही, तर असं करू नका मित्रांनो. संध्याकाळी पाच वाजता आपण लाईव्ह येऊ. आणि आता मी थोडीशी क्लिप केली तर आपण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगतो आपण संध्याकाळी किती वाजता लाईव्ह येणार आहे. तर आता आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. धन्यवाद. लाईव्ह स्ट्रीमिंग आपण इथेच थांबूया आणि दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण लाईव्ह येणार आहे, तर बघायला विसरू नका, पाहायला बिलकुल विसरू नका. तर शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मी माहिती कळवतो. तर हा जर तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंग व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला बिलकुल विसरू नका. आणि आपला फोन ठीक झाला की आपण लाईव्ह पण व्हिडिओ पण चांगले चांगले बनवून तुमच्यासाठी म्हणून आपण आज गणपतीचे वगैरे सण सुरू झालेले आहेत, जसं की तुम्हाला माहितीच आहे. तर गणपतीतनं खूप मजा येणार आहे मित्रांनो, मंडळींनो, तर बघायला तुम्ही विसरू नका. तर आता चला आपण भेटूया डायरेक्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर चला, आणि धन्यवाद आपल्या चॅनलला एवढा सपोर्ट दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चला बाय, जय हिंद, जय भारत.